टेंभुर्णीच्या प्रत्येक कोपऱ्यातून थेट तुम्हापर्यंत Tembhurni News, आपल्या गावाचा आवाज, आपल्या लोकांचं व्यासपीठ.
टेंभुर्णी पोलीस ठाण्याची उल्लेखनीय कामगिरी, अकरा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे पंचेचाळीस गहाळ मोबाईल तक्रारदारांना परत. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते मोबाईल परत वाटप. टेंभुर्णी पोलीस ठाण्याच्या सतर्क व प्रभावी कार्यपद्धतीमुळे गहाळ झालेले एकूण अकरा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे पंचेचाळीस मोबाईल शोधण्यात यश आले असून, हे मोबाईल तक्रारदारांना परत करण्यात आले आहेत. ही परत वाटप प्रक्रिया सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते पार पडली. ज्या नागरिकांचे मोबाईल गहाळ झाले आहेत त्यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार नोंदविल्यानंतर पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई जगदाळे व इतर अंमलदार यांच्या सहकार्याने एक विशेष पथक तयार करण्यात आले. हे पथक सायबर पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण यांच्या मदतीने गहाळ मोबाईल शोधण्याचे काम सातत्याने करत असते. मिळालेल्या मोबाईलचा ताबा तक्रारदारांना विधिवत परत करण्यात आला. दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे वार्षिक निरीक्षण केले. यावेळी बावी चोभे, पिंपरी, टेंभुर्णी, टाकळी, चांदज या परिसरातील शुभंत यशवंत पाटील, अमर रामलिंग सातव, विठ्ठल गायकवाड, तानाजी पवार, विजया शिंदे, शहबाज शेख, भारत गोफणे, अमृता गायकवाड यांच्यासह एकूण सदतीस नागरिकांना त्यांच्या गहाळ मोबाईलचा ताबा परत देण्यात आला. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळा अंजना कृष्णा, पोलीस निरीक्षक नारायण पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चौधरी, पोलीस उपनिरीक्षक अजित मोरे, कुलदीप सोनटक्के, प्रशांत मदने, पुरुषोत्तम धापटे, स्वाती सुरवसे तसेच इतर पोलीस अंमलदार उपस्थित होते.
टेंभुर्णीच्या प्रत्येक कोपऱ्यातून थेट तुम्हापर्यंत Tembhurni News, आपल्या गावाचा आवाज, आपल्या लोकांचं व्यासपीठ.